काशी महापीठाच्या राष्ट्रीय परीक्षेचे पारितोषिक वितरण शुक्रवारी होणार असल्याची माहिती राजेंद्र बलसुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
श्री काशी जगद्गुरू विश्वाराध्य वीरशैव विद्यापीठ जंगमवाडी मठ वाराणसी यांच्या वतीनं एप्रिल 2025 मध्ये घेतलेला वीरशैव सिद्धांत परीक्षेच्या पारितोषिक वितरणाचा समारंभ काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 20 जून रोजी सकाळी 11 वाजता होणार असल्याची माहिती राजेंद्र बलसुरे आणि सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्री बृहन्मठ होटगी चन्नवीरनगर अक्कलकोट रोड इथल्या श्री वीर तपस्वी ध्यान मंदिर इथं हा कार्यक्रम होणार असल्याचं सांगण्यात आलं. अध्यक्षस्थानी दहिवडकर मठाचे श्री शब्र गुरुसिद्ध मणिकंठ शिवाचार्य स्वामीजी राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून भारतीय माजी सैनिक संघाचे महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष अरुणकुमार तळीखेडे हे उपस्थित राहणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. तर या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर अनिल सर्जे, डॉक्टर शैलेश पाटील, रेवणसिद्ध वाडकर यांनी केलं आहे.
श्री बृहन्मठ होटगी, चन्नवीर नगर, MIDC, Akkalkot road, Solapur या ठिकाणी काशीपीठाच्या वतीनं एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमामध्ये मुख्य विषय वीरभद्रप्पा अण्णाराव कुर्ले श्रावणबाळ पुरस्कार, त्याचप्रमाणे काशीपीठाच्या वतीनं अखिल भारतीय वीरशैव सिद्धांत परीक्षा घेतल्या जातात. त्यातील गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन त्यांचा सत्कार समारंभ संपन्न होईल. त्याचप्रमाणे या परीक्षांचे केंद्र चालवणारे केंद्र संचालक यांचाही सन्मान सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
या पत्रकार परिषदेस बाबुराव मैंदर्गीकर, गुरुशांत रामपुरे, प्राचार्य विद्यानंद स्वामी, सिद्धरामय्या हिरेमठ, चिदानंद मुस्तारे, सचिन विभूते, राजेंद्र भलसुरे आदी उपस्थित होते.